मी ऋषिकेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण एखादं काम खूप मन लावून करतो आणि कोणाची तरी शाबासकी मिळवतो तेव्हा त्या श्रमाचं साफल्य होतं. त्या कामातून मिळणारा आनंद हा द्विगुणित होतो. काम, कष्ट करणं हे हल्ली व्यक्तीच्या स्वभावातून उणं होत चाललंय. आपण सगळा कष्टांचा भार यंत्रांकडे सोपवून दिलाय. बदलत्या काळाशी ते सुसंगत असेलही, पण मग व्यक्तीकडे उरलेल्या फावल्या वेळाचं काय करायचं? काहीच न करण्यापेक्षा काहीतरी करण्यात वेळ घालवलेला बरा. कारण काहीच न करता वेळ काढणं म्हणजे निस्तेज जगणंच आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना ती राणीची झोप नावाची गोष्ट बालपणी शाळेत शिकलेले आठवलं आठवत असेलच. आरामदायी जगण्याची सवय माणसाची झोप खाऊन टाकते. याउलट कष्टाचा सुगंध आयुष्याला मोहक करतो. रिकामं मन सैतानाचं घर असं आपले वाडवडील उगाच सांगून गेले नाहीत. रिकामं जगण्यात काही काळ धन्यता वाटेलही, पण अस्वस्थतेची आणि अपूर्णतेची जाणीव अशा रिकाम टेकड्यांना सुखाचे क्षण लाभू देत नाही. शेतात राबणारा शेतकरी असो की ऑफिसमध्ये मान पाठ एक होईस्तोवर काम करणारा चाकरमानी, कारखान्यात राबणारे हात असो किंवा स्वयंपाकघरात जेवण बनवणारी गृहिणी असो, नाविन्याचा नवनिर्मितीचा आनंद कष्टणाऱ्या हातांनाच मिळतो. रात्रीला धरतीशी पाठ टेकवताना आजचा दिवस काही कमावण्यात गेला ही भावना जगणं श्रीमंत करणारी असते. या उलट कामाची टाळाटाळ करणारे, कष्ट नाकारणारे रात्र रात्र निद्रा देवीची आराधना करतात, पण डोळ्यांना झोप पारखी होते आणि जगण्याची रंगतच अशा माणसांची हरवून जाते. आता काहींना विना मेहनतीनं पैसा मिळवावा वाटतो, पण त्यातून सुखाचा गोडवा किती लाभतो हा प्रश्न आहेच. सगळी सुख दाराशी लोळण घेतात अशा माणसांचे चिंताग्रस्त चेहरे पाहिले की कष्टाचं शरीराशी नातं आहे हे पटतं. कधी उन्हात, पावसात, कधी कुडकुडणाऱ्या थंडीत राबणारा हसत मेहनताना मोजताना जेव्हा दिसतो तेव्हा त्याचे लखाकणारे डोळे सांगतात की कष्टात आनंद लपलेला आहे. शरीराचं चलनवलन आणि आरोग्य उत्तम राहतं ते कष्ट केल्यानंच. अहो, भाकरी फिरवली नाही की ती जशी करपते ना, तसंच शरीराला कष्टाची जोड दिली नाही की ते कुरकुरायला लागतं. हे कुरकुरणं आटोक्याच्या बाहेर गेलं की मग आपल्याला कष्टाची किंमत कळते, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. कवी अनंत फंदींनी फटक्यामध्ये आपल्याला समजून सांगितलंय की कष्टाची बरी भाजी भाकरी, तूप साखरेची चोरी नको. आपण तर माणसं आहोत. इतर प्राणी मात्रांकडे आपण पाहिलं की कष्टांचं महत्त्व कळतं. छोट्याशा चिवताईपासून तर पाण्यातल्या माशापर्यंत आणि उंच आकाशातल्या घारीपासून तर इवल्याशा मुंगीपर्यंत सगळे कष्ट करूनच आयुष्याचं गाणं गातात. डोंगरभर कष्ट उपसून प्रसन्न चेहऱ्यानं वावरणारी, कष्टणारी माणसं आपल्या आपल्या अवतीभोवती असतात.
कवी बाभ बोरकर कष्टणाऱ्या हातांविषयी लिहितात, देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहाळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. गदिमांच्याच भाषेत सांगायचं तर,
नसे राऊळी वा नसे मंदिरी, नसे राऊळी वा नसे मंदिरी, जिथे रावती हात तेथे हरी, जिथे रावती हात तेथे हरी. जिथे.